अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंकशास्त्रातील एक अंक म्हणजे हा एक एंजल नंबर सांगणार आहे. हा एंजल नंबर तुमच्या मनात असणाऱ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. हा एंजल नंबर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्यावरती लिहायचा आहे. या नंबरने तुमची आर्थिक चणचण कमी होईल, तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल, घराकडे पैशांचा ओघ वाढत जाईल, वर्षानुवर्षांपासून अडलेली तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. बघा, जसं ज्योतिषशास्त्र, धार्मिक शास्त्र, पुरातन शास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, तसंच एक अंकशास्त्र असतं. आणि या अंकशास्त्रामध्ये असे काही अंक म्हणजे असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत, जर या नंबरचा तुम्ही योग्य पद्धतीने उपयोग केला तर आपल्या आयुष्यात आपण खूप काही मिळवू शकतो. आपण आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही हवं आहे ते आपण मिळवू शकतो. बघा, हा अंक तुम्हाला फक्त तुमच्या डाव्या हातावरती लिहायचा आहे आणि या अंकाचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. आता काय अंक आहे, कुठली सेवा आहे, सगळं काही पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे <coughs> जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, आपला डावा हात, बरोबर. आता तुम्हाला याच्यामध्ये कदाचित उजवा दिसत असेल, पण हा माझा उजवा हात आहे आणि हा माझा डावा हात आहे, कारण सेल्फी कॅमेरा आहे त्यामुळे तुम्हाला ते उलटं दिसू शकतं. डाव्या हाताचा हा अंगठा बघा, हा अंगठा खूप काही ठरवत असतो. इच्छा कधी पूर्ण होणार, इच्छा पूर्ण होणार की नाही पूर्ण होणार, आपल्या आयुष्यात धनलाभ आहे की धनलाभ नाही, आपल्या जीवनामध्ये काय घडणार याचे बरेचसे संकेत जे आहेत ना, ते संकेत हा अंगठा आपल्याला दर्शवत असतो. हा अंगठा बघा, हा इकडचा संपूर्ण जो भाग आहे हा भाग आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. हा जो वरचा भाग आहे अंगठ्याचा, जो हा वरचा भाग आहे हा चंद्राशी कारक आहे आणि अंगठ्याचा हा इकडचा खालचा हा थोडासा उंचवट्याचा इथून असा जो भाग आहे तो शुक्राचा कारक आहे. जर तुमचा अंगठा असा हलत असेल, व्यवस्थित तुमचा अंगठा असा जर हलत असेल तर लक्षात ठेवा, याचा अर्थ असा आहे की तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या म्हणजे मना बऱ्याच वेळा असं होतं बघा, एखाद्या व्यक्ती मनात इच्छा धरतो आणि ती क्षणात पूर्ण होते.
ज्यांची ही इच्छा मनात असते ती क्षणात पूर्ण होते त्यांचा अंगठा असा असतो. आता माझा पण बऱ्यापैकी हलतो, पण बऱ्याच लोकांचा अंगठा हा ताठ असतो, तो खूप कमी वेळात थोडासाच अगदी ॲडजस्ट करून करून तो इतकाच हलतो. जर असा तुमचा अंगठा असेल तर तुमच्या इच्छा व्हायला म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला थोडासा वेळ लागतो. ही पहिली गोष्ट. जर तुमच्या या अंगठ्यावरती इथे असा हा सपाट अंगठा असेल, बऱ्याच वेळा हा अंगठा हा इथला भाग जो असतो ना तो खूप मोठा असतो आणि बऱ्याच लोकांचा हा भाग खूप छोटा असतो. ज्यांचा भाग हा खूप मोठा असतो तर त्याचा अर्थ असा असतो की त्यांच्या आयुष्यात धनलाभ, राजयोग याचे जे चान्सेस आहेत हे खूप जास्त असतात. त्यांनी अधिक मेहनत कष्ट केल्याने त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने धनलाभाची असंख्य पटीने त्यांच्या आयुष्यात त्यांना धनलाभाची त्याला म्हणतो की संधी मिळू शकते. आणि ज्यांचा हा इकडचा भाग हा थोडा छोटा असतो तर त्यांच्या आयुष्यामध्ये थोडं गरिबी आणि दरिद्रता जी आहे ती जास्त असते. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांच्या अंगठ्यावरती इथे रेषा असतात, बघा इथे रेषा असतात आणि त्या गडद दिसतात. बऱ्याच लोकांच्या अंगठ्यावरती थोड्याशा रेषा असतात आणि त्या दिसत नाहीत. ज्यांच्याही अंगठ्यावरती इथल्या रेषा हा स्पष्ट दिसत असतात तर त्याचा अर्थ असा असतो की त्यांच्या आयुष्यात त्यांचे नातेसंबंध हे खूप मजबूत आहेत आणि ज्यांच्या रेषा दिसतच नाहीत त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे नातेसंबंध हे थोडे कमजोर आहेत. लोक त्यांच्या चांगुलपणाचा फायदा घेत आहेत, त्यांचे मित्रांपेक्षा शत्रू हे जास्त आहेत. अशा लोकांनी थोडंसं सांभाळून राहायला पाहिजे. ठीक आहे, आता हे तुम्हाला सांगितलं अंगठ्याबद्दल. आता उपाय, हा जो उपाय आहे तो कुठल्याही दिवसापासून करू शकतात. आठवड्यातला कुठलाही दिवस जो तुम्हाला योग्य वाटतो तो दिवस निवडा, त्या दिवसापासून हा उपाय करा. धनासंदर्भातील काही प्रश्न असतील, काही धन येत नाहीये, लक्ष्मी रुसलेली आहे, पैसा खूप कमी आहे, येणं जाणं किंवा जे काही आहे ते होत नाहीये, म्हणजे आर्थिक लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा किंवा लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल, असं या गोष्टींसाठी तुम्हाला हा एंजल नंबर वापरायचा असेल तर तो एंजल नंबर तुम्हाला इथून खाली लिहायचा आहे. इथून खाली ही रेष आहे, इथून इथे हा शुक्राचा भाग जो आहे तिथे बघा, शुक्राच्या भागात उपाय केल्याने शुक्रग्रह मजबूत होतो आणि जेव्हा शुक्रग्रह मजबूत असतो तेव्हा आयुष्यात आपण मालामाल बनतो. जर तुमची कुठली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एंजल नंबर वापरताय की ताई माझी विवाहाची, नोकरीची, प्रमोशनची किंवा मग घराची, फ्लॅटची इच्छा आहे, इच्छेसाठी इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करतोय, तर तुम्हाला हा नंबर अंगठ्याच्या या भागात लिहायचा आहे. कुठे? या भागात. ठीक आहे, आता एंजल नंबर काय आहे तो व्यवस्थित आहे का? नंबर लिहिण्याच्या अगोदर जिथे तुम्ही हा नंबर लिहिणार आहात तिथे थोडंसं अत्तर लावा. सुगंधी जे आता आपल्या घरात अत्तर असतं, हिना, चमेली, मोगरा, जाई, जुई, जे कुठलं, ते अत्तर इथे थोडं लावा, थोडं स्प्रेड करा करा थोडंसं हे सुकलं की त्याच्यानंतर जर बघा तुम्ही धनलक्ष्मी म्हणजे धन खेचण्यासाठी हा उपाय करत आहात, इथे तुम्ही हा नंबर लिहिणार असाल तर लाल रंग घ्यायचा आहे आणि इच्छा प्राप्तीसाठी हा उपाय करताय तर हिरवा पेन घ्यायचा आहे. नंबर व्यवस्थित आहे का? नंबर आहे अकरा अकरा अठ्ठ्याहत्तर अकरा अठ्ठ्याहत्तर one one seven eight one one seven eight अकरा अठ्ठ्याहत्तर वन वन सेवन एट एक एक सात आठ. ठीक आहे, तुम्ही इथे लिहू शकतात, इच्छेसाठी असेल तर इथे आणि धनासंदर्भात आर्थिक चणचण असेल तर इथे. अकरा अठ्ठ्याहत्तर अकरा अठ्ठ्याहत्तर फक्त एकदाच तो नंबर लिहायचा. नंबर लिहून झाला की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये एक थोडीशी वाटी घ्या किंवा एक चमचा घ्या, त्यामध्ये थोडंसं हे घाला, चंदन घाला, चंदनाची पावडर, चंदन नसेल तर हळद घाला, त्यात एक थेंबभर पाणी घाला, ते मिक्स करा आणि थोडंसं हे जे आहे याचा एक टिपका इथे द्या. हे इथे पण देऊ शकतात, इथे पण देऊ शकतात. लक्षात ठेवा, एका वेळेस एकाच गोष्टीसाठी सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही सांगाल की ताई धनप्राप्तीसाठी पण करतोय आणि इच्छाप्राप्तीसाठी पण करतोय, तर लागू पडणार नाही. एका वेळी एकाच गोष्टीसाठी करायची आहे. मग तुम्हाला <clears throat> तुम्ही जिथे नंबर लिहिला इथे किंवा इथे, तर तिथे तुम्हाला हा चंदनाचा किंवा हळदीचा एक छोटासा टिपका तुम्हाला तिथे द्यायचा आहे आणि दिवसभर या मंत्र या नंबरचा चांट करायचा आहे. अकरा अठ्ठ्याहत्तर अकरा अठ्ठ्याहत्तर अकरा अठ्ठ्याहत्तर one one seven eight one one seven eight one one seven eight. दिवसभरात तो पुसला पुसू द्या, फक्त दिवसभरात एकदा हा उपाय करायचा. हा उपाय सुमा सलग तुम्हाला तीन दिवस करायचा आहे. रविवार, सोमवार, मंगळवार. सोमवारी केला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी केला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवारी केला शनिवार, रविवार, सोमवार, तुम्ही बुधवारी केला बुधवार, गुरुवार, शुक्रवार. ज्या दिवशी हा उपाय कराल तिथून तीन दिवस, कुठल्याही दिवशी दिवसापासून करा, त्याच्या पुढे तीन दिवस, रविवार, सोमवार, मंगळवार, असे तीन दिवस हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आठवड्यातून तीन दिवस. हा आठवडा संपला, पुढचा आठवडा सुरू झाला, पुन्हा तीन दिवस, त्याचा पुढचा आठवडा सुरू झाला, पुन्हा तीन दिवस, असं महिनाभर करा. महिना किंवा दोन महिने तरी करा. प्रत्येक आठवड्यातून तीन दिवस, तीन दिवस, तीन दिवस ही सेवा करा. याने तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने लाभ होईल. डाव्या हातावरती लिहिलेले या नंबरने तुमच्या इच्छाही पूर्ण होऊ लागतील. जसा तुम्ही या नंबरचा चांट करत जाल तशी एक अट्रॅक्शन पॉवर, ब्रह्मांडातील एक शक्ती तुमच्या अवतीभोवती जमा होईल आणि ही ब्रह्मांडातील शक्ती तुमची कितीही कठीण इच्छा जी आहे ना ती पूर्ण करून देईल. जेव्हा सगळे उपाय करून थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण जे बोलतो ते आपल्याला मिळतं. जेव्हा तुम्ही हा नंबर इथे लिहाल आणि हा नंबर लिहिल्यानंतर जेव्हा तुम्ही तो नंबर चांट कराल म्हणजे जपाल, तो नंबर म्हणाल, तेव्हा तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे असं म्हणायचं आहे. ठीक आहे. आता समजा मी ह्या नंबरला अकरा अठ्ठ्याहत्तर मला खूप चांगली नोकरी लिहा मिळाली, अकरा अठ्ठ्याहत्तर मला खूप चांगली नोकरी मिळाली, स्वयंपाक करतोय, जेवतोय, अगदी कुठेही झोपतोय, अकरा अठ्ठ्याहत्तर मला खूप चांगली नोकरी मिळाली. पूर्ण पॉझिटिव्हिटीने करा, जितक्या पॉझिटिव्हिटीने कराल तितक्या लवकर याचा अनुभव येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.